नमस्कार. जर मी तुम्हाला विचारले की तुम्हाला या जगात सर्वात जास्त काय हवे आहे, तर तुम्ही यापैकी काही मला सांगाल का? पैसे, चिअर्स, सुरक्षा, आनंद, घर, शांतता, यश, अन्न, मित्र, प्रेम. प्रेम प्राप्त करा. किंवा कदाचित तुम्ही मला सांगाल, देवासमोर नीतिमान होण्यासाठी देवाच्या राज्याचा भाग व्हा, देवाकडून सांत्वन व्हा, देवाचे वारसदार व्हा. देव पहा, देवाचे मूल म्हणून ओळखले जात आहे. भगवंताशी एकरूप होणे. पहा, येशूने हे सांगितले, जर तुम्ही प्रथम देवाचे राज्य आणि त्याचा न्याय शोधलात तर तुमच्या सर्व गरजा पूर्ण होतील. आणि देवाने पहिले पाऊल उचलले जेणेकरून तुम्ही त्याच्या राज्याचा भाग व्हाल. तो तुला नीतिमान बनवायला आला होता. त्याचं तुझ्यावर प्रेम होतं. तो तुझ्यावर प्रेम करतो. देवाने निर्माण केलेला पहिला माणूस आदाम होता. आदामने देवाचे उल्लंघन केले आणि या मनुष्याद्वारे पाप जगात आणि पापाद्वारे मृत्यूने प्रवेश केला आणि मृत्यू सर्व माणसांना गेला, म्हणून सर्वांनी पाप केले आहे आणि ते देवाच्या गौरवापासून वंचित आहेत. याबद्दल विचार करा. देवाच्या राज्यातून दूर रहा. मग देवाने स्वतःचे वचन पूर्ण करण्यासाठी एक उपाय दिला आहे. कारण पापाचे वेतन म्हणजे मृत्यू, परंतु ख्रिस्ता येशूद्वारे देवाची मुक्त भेट अनंतकाळचे जीवन आहे. आणि देवाची पूर्णपणे आज्ञा बाळगता आतापर्यंत चाललेल्या या मार्गावर तुम्हाला सुरक्षित वाटत आहे काय? पण तू एकटा नाहीस. आम्ही सर्व मेंढ्यांप्रमाणे भरकटलो, प्रत्येकजण आपापल्या मार्गाने भरकटत गेलो. पण उपदेशाच्या मूर्खपणाने विश्वास ठेवणाऱ्यांना वाचवल्याबद्दल देवाला आनंद झाला. आणि जे लोक विश्वास ठेवतात, त्यांचे औचित्य सिद्ध करतात, त्यांना त्यांच्या मुलांना बनवतात आणि येशू ख्रिस्ताद्वारे त्यांना त्यांच्या राज्यात ठेवतात. म्हणूनच प्रत्येक मनुष्याला येशू ख्रिस्ताद्वारे कायमचे जगण्यासाठी देवाच्या अफाट कृपेवर विश्वास ठेवणे आणि त्याचा आनंद घेणे आवश्यक आहे. हालेलुया. तारणहार तुमच्यासाठी आला आहे. कारण देवाने जगाला इतके प्रेम केले की त्याने आपला एकुलता एक पुत्र दिला, जेणेकरून जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवतो तो नाश करू शकत नाही परंतु अनंतकाळचे जीवन जगू शकेल. प्रेषित यशया यांनी पुढील गोष्टी सांगितल्या. एक मुलगा आमच्यासाठी जन्मला, एका मुलाने आम्हाला स्वतःला दिले आणि रियासत त्याच्या खांद्यावर आहे आणि त्याचे नाव म्हटले जाईल वंडरफुल, समुपदेशक, माइटी गॉड, अनंतकाळचा पिता, शांतीचा राजपुत्र. म्हणून देवाने आपल्या पुत्राला जगात पाठविले, जगाचा निषेध करण्यासाठी नव्हे तर जगासाठी वाचवण्यासाठी. देव आमच्यावर त्याचे मोठे प्रेम सिद्ध करतो. ख्रिस्त तुमच्यासाठी मरण पावला आणि तुला वाचवण्यासाठी वधस्तंभावरच्या त्या मृत्यूमध्ये तुमचा समावेश केला. पापांसाठी देय म्हणजे कालव्हरीच्या क्रॉसवर देवाच्या पुत्राच्या बलिदानामध्ये. येशू ख्रिस्त म्हणाला, आणि जसा मोशेने वाळवंटात सापाला वर उचलले, त्याचप्रमाणे मनुष्याच्या पुत्रालाही वर केले पाहिजे, यासाठी की जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याचा नाश होऊ नये तर त्याला अनंतकाळचे जीवन मिळावे. आणि तो आणखी म्हणाला, आणि मी जेव्हा मला पृथ्वीवरून उचलले जाईल तेव्हा सर्व माझ्याकडे खेचून घेईल. तर विश्वास ठेवा, विश्वास ठेवा की या आकर्षणाने तुम्हाला त्याच्या मृत्यूदरम्यान ख्रिस्तामध्ये समाविष्ट केले. ख्रिस्ताने त्याच्या मृत्यूमध्ये आपल्या पाप स्वभावाचा समावेश केला. तो मेला, त्याला पुरण्यात आले, पण तो तिसऱ्या दिवशी उठला. देवाचा गौरव. येशूने मृत्यूवर विजय मिळवला. येशू उठला आणि देवाच्या राज्याचा आणि त्याची धार्मिकता दरवाजा बनला. तो द्वार, मार्ग, सत्य आणि जीवन आहे. हे तुमच्यासाठी आहे, ते माझ्यासाठी आहे, त्याच्यावर विश्वास ठेवणाऱ्या प्रत्येकासाठी. तर विश्वास ठेवा, विश्वास ठेवा की आपण ख्रिस्त येशूबरोबर मृत्यूमध्ये भाग घेतला होता आणि त्याच्यामध्ये असल्याने त्याने विश्वासाने त्याच्या पुनरुत्थानात भाग घेतला. आणि म्हणूनच ख्रिस्त येशूमध्ये नवीन जीवन जगा, कारण आपल्याला जे आवश्यक आहे ते देव येशू ख्रिस्ताच्या बलिदानामध्ये तुला दिले, तुला त्याच्यासमोर एक नीतिमान व्यक्ती बनविण्यासाठी. आणि आता ख्रिस्त येशूमध्ये नीतिमान ठरवले जात आहे. तुम्ही देवाच्या राज्याचा भाग आहात आणि त्यातून तुम्हाला नीतिमत्ता मिळेल. देवाने दिलासा दिला. देवाची वारस. आपण आत्म्याने आणि सत्यात देवाला पाहू आणि उपासना करू शकता. तुम्ही देवाचे मूल झाले आहात आणि तुम्ही देवाशी एक आहात आणि आपल्या सर्व गरजा पूर्ण केल्या आहेत. विश्वास ठेवा. देव पित्याची उपासना करा. येशू ख्रिस्त आणि पवित्र आत्म्याची उपासना करा. तुमच्या वचनावर विश्वास ठेवून चाला. तुमचे साक्षीदार व्हा. आमेन म्हणा आणि परमेश्वराची स्तुती करा.